आतापर्यंत पीएम किसान सन्मान निधीचे सोळा हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान शेतकरी सतराव्या हप्त्याची मोठ्या आशेने वाट पाहत होते. अखेर चार जून रोजी लोकसभेचा निकाल लागला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्यानंतर पहिला आणि मोठा निर्णय मोदींनी शेतकऱ्यांसाठी घेतला, तो म्हणजे त्यांनी पीएम किसान योजनेच्या फाईलवर स्वाक्षरी केली होती. त्यांच्या तिसऱ्या कार्यकाळातील ही पहिली फाईल होती जी त्यांनी पास केली आहे. पण शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती की हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार, तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. अखेर सतरावा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. पण आता शेतकऱ्यांनो, तुम्हाला प्रश्न असेल की नेमकं सतरावा हप्ता कधी जमा होणार, त्यासाठी मात्र हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत न चुकता पाहावा लागणार. नमस्कार, मी प्रतीक्षा. सतत वेगाने वाढणाऱ्या AgriCola चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आम्ही शेतकऱ्यांच्या हिताचे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो. लवकरच चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील. तुमचंही सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर आत्ताच करा. आता सुरुवातीला पाहूयात की ही योजना नेमकी आहे काय. पीएम किसान सन्मान निधी योजना. पीएम किसान म्हणजेच पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना. सरकारने दोन हजार एकोणावीस मध्ये त्यावेळच्या लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही योजना सुरू केली होती. त्या योजनेला यावर्षी पाच वर्ष पूर्ण झाले आहेत. देशातील कोट्यवधी शेतकरी या योजनेचा फायदा घेत आहे. या योजनेत अल्पभूधारक शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी सरकारने ही योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत देशातल्या शेतकऱ्यांना प्रतिवर्ष सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. दर चार महिन्याच्या अंतरानं दोन हजार रुपयांचे तीन हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. आतापर्यंत केंद्र सरकारने पीएम किसानचे सोळा हप्ते लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर पाठवले आहेत. पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हस्तांतरित करण्यात आला होता. शेतकऱ्यांना मदत करणाऱ्या या योजनेच्या सोळा हप्त्यांमध्ये आतापर्यंत बारा कोटी तेहतीस लाखाहून अधिक लाभार्थ्यांना तीन लाख कोटी रुपयांहून अधिक रक्कम डीबीटी मधून थेट वितरित करण्यात आली आहे. शेतकऱ्यांची सध्या पेरणीचे दिवस सुरू झाले आहेत. पेरणीपूर्व शेतीसाठी शेतकऱ्यांना भरपूर पैसा हा लागत असतो. शेतकरी यावेळी पैशांची जुळवाजुळव करून शेतीसाठी पैसा हा खर्च करत असतो. असे असताना नुकतेच दहा जून रोजी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची जबाबदारी स्वीकारलेल्या नरेंद्र मोदी यांनी पहिला निर्णय हा शेतकऱ्यांसाठी घेतला आहे. पीएम शेतकरी सन्मान निधी योजनेबाबत महत्त्वाचा निर्णय देखील घेतला आहे. या निर्णयाअंतर्गत या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या आर्थिक मदतीला मंजुरी देण्यात आली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून देशभरातील शेतकरी या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या सतराव्या हप्त्याची वाट पाहत होते. अखेर शेतकऱ्यांना आता हा हप्ता मिळणार आहे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे की शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच हा हप्ता जमा होणार आहे, पण कधी तर तेही सांगते. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अठरा जूनला काशी येथे शेतकरी परिषद घेणार आहेत. यावेळी ते वाराणसीहून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे ट्रान्सफर करणार आहेत. तर येत्या पाच दिवसात शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार असून किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता येत्या अठरा जून दोन हजार चोवीस रोजी पीएम किसानचा हप्ता संपूर्ण देशभरातील लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे, ज्यामध्ये नऊ पूर्णांक तीन कोटी शेतकऱ्यांना सतरावा हप्ता देण्यात येणार आहे. यावेळी वीस हजार कोटी रुपये वितरित केले जाणार असून देशातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा देणारी ही बातमी आहे. आता कोट्यावधी शेतकरी पीएम किसान योजनेच्या पुढील हप्त्याची प्रतीक्षा करतायत. असं असलं तरी काही शेतकरी असे आहेत ज्यांना या योजनेचा हप्ता परतही करावा लागू शकतो, तर काही शेतकरी असे देखील आहेत की ज्यांना या योजनेचा हप्ता मिळणार नाहीये. तर नेमकं कोणाकोणाला या योजनेचा फायदा मिळणार नाही तेही सांगते. एकाच कुटुंबातील अनेक व्यक्ती देखील या योजनेचा फायदा घेत आहे. त्यासोबत काही बोगस लाभार्थी देखील या योजनेचा फायदा घेत आहे. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना या योजनेच्या सतराव्या हप्त्यापासून वंचित राहावं लागू शकतं आणि ज्यांनी ई केवायसी केली नसेल त्यांच्या देखील खात्यात हा हप्ता जमा होणार नाही. बाकी आम्ही विविध पिकांचे माहितीविषयक व्हिडिओ हे शेतकऱ्यांसाठी आणत असतो. खात्री आहे की तुम्ही ते नक्कीच चेक करतात. धन्यवाद.